हे बघा, ही अशी जर डांबर असेल तर माझा PWD आणि प्रशासनाला विनंती आहे की आपण कोण इकडे इंजिनियर उभे करून काम करून घेताय.
सध्या कर्जत तालुक्यात मोठ्या प्रमाणावर रस्त्यांची कामे सुरू आहेत. कडाव ते टाटा पॉवर रोडचे देखील काम सुरू आहे. मात्र या रस्त्याच्या कामाचा दर्जा अतिशय निकृष्ट असल्याचा समोर आलाय. शिवसेना ठाकरे गटाचे विधानसभा संघटक बाबू घारे यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियात व्हायरल होतोय, ज्यामध्ये त्यांनी कडाव ते टाटा पॉवर हा सुरू असलेला रस्ता कशा पद्धतीने बनवला जातोय तसेच या रस्त्याच्या कामाचा दर्जा किती निकृष्ट आहे हे दाखवून दिलंय. ठेकेदाराकडून कशा पद्धतीने या रस्त्याचं काम सुरू आहे हे या व्हिडिओतून बाबू घारे यांनी दाखवून दिलंय. लाड नावाच्या ठेकेदाराकडून रस्त्याचं काम सुरू असून ठेकेदाराने निकृष्ट दर्जाचं काम केलं आहे. तसेच हे सगळेच काम लाड या ठेकेदाराला दिले आहे असा आरोप बाबू घारे यांनी केला आहे. बाबू घारे यांच्या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो किती निकृष्ट दर्जाचं काम सुरू आहे. या रस्त्याच्या कामात फक्त डबर आणि खडीच दिसत आहे, कुठेही डांबर दिसत नाही. जे साईड शोल्डर केले आहे त्याला पाहिजे त्या प्रमाणावर रेलिंग मटेरियल वापरलेले नाही. या पूर्वीचा जो रोड होता त्याला कुठल्याही प्रकारची पकड येण्यासाठी प्रक्रिया न करता तशीच त्यावर खडी टाकून रस्त्याचे काम सुरू आहे. असा रस्ता टिकणार तरी किती दिवस? त्यामुळे या रस्त्याच्या कामाविरोधात बाबू घारे चांगलेच आक्रमक झाले असून सार्वजनिक बांधकाम विभाग या ठेकेदारावर कारवाई करणार का असा सवाल त्यांनी केलाय.
डांबरी खाली नाही, फक्त वरती नावाला एक स्प्रे करत आलेले आहेत. ते फावड्याने निघत आहे, म्हणजे खाली डांबर नाही, त्याला जुन्या रोडला स्क्रॅच केलेलं नाही, साईड पट्टी दिसते आपल्याला, साईड पट्टीला रोलिंग नाही. ज्या प्रमाणात खडी टाकायला पाहिजे, सिमेंट टाकायला पाहिजे त्या प्रमाणात टाकून केलेलं नाही. तर माझी प्रशासनाला विनंती आहे त्या योग्य ते कारवाई लवकरात लवकर या ठेकेदारावर करून घेण्यात करावी, नाहीतर आम्ही येथे या रोड कॉन्ट्रॅक्टरच्या विरोधात आंदोलन उभा करू.
अशा प्रकारच्या निकृष्ट कामामुळे प्रशासन आणि ठेकेदार जनतेच्या जीवाशी खेळते का? कारण अशा निकृष्ट रस्त्यांमुळे यापूर्वी अनेक अपघात घडले आहेत. त्यामुळे पुढे काय कारवाई होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.